गोटूदाने आमच्या माहीचा बोनस बाहेर काढलाय. म्हणजे जी जाहिरात दिली आहे त्या जाहिरातीचे पैसे आज बाहेर निघणार आहेत असं वाटायला लागलंय. तर आता आम्ही चाललोय मळग्याला छकडी काढायला. गुडूदा, म्हणजे आज आमच्या गावची माही आहे, अमावास्या आहे, सगळं बंद होतं तरी पण तुम्ही होय का म्हणला आता?
इमर्जन्सी लोकांच्या सेवा हीच शिवसेवा.
आणि त्यात आज आम्ही व्हिडिओ पण लई दिवसांनी बनवा लागला. प्रदीप आमचा असा हळूच लाजतोय. प्रदीप, तू असा फारसा दिसत नाही सोड. ह्यो प्रदीप आणि गोटूदा, आम्ही तर चाललो छकडी काढायला. आज आमच्या गावची माही आहे तरी पण आम्ही चाललाव. आणि त्यात आज आम्ही खूप दिवसानंतर व्हिडिओ करायला लागला. मधला काळ आम्ही बंद केलं सगळं पूर्ण.
आता मळगे साईडवरती दुसरं मशीन उपलब्ध होतं, पण प्रदीप बाहेर होता. प्रदीप, आम्ही पण मशीन काढायला हजर झाला. मग आता असू दे म्हटलं, JCBच घेऊन जाऊ.
तर आता छकडी कुठं अडकल्या हे माहीत नाही. अजून आमचा मेंबर पुढे एक आलाय, तो आता कुठं नेतोय नेमकं बघूया. झालंय 7:30, अर्ध्या तासाचं टार्गेट आहे छकडी काढून जायचं. आणि छकडी निघणार हे 100% आम्हाला खात्री आहे.
ताकद आहे आमच्या
तर आम्ही पोचलोय मळग्यात आता.
बोला की सर. काय निवांत, अमावास्या बंद होतं, मग छकडी काढा की आपण काढून देऊ.
तर हे मळगं गाव पोचला आम्ही आता आणि गावात आत आलो. नेमकं कुठं जायचं काही माहीत नाही.
हा बी गेला.
ही शेवटची ट्रिप चालली या वाजत गाजत.
साईडला घेतले बघा. छकडी काढता.
प्रदीप, हे कुठेतरी गावात आत आहे बाबा.
दोन दिवस खाली करायला लागतं.
आत आहे.
होय, आत गावातच आणलंय मी.
हे तिकडं असेल ते स्मशानभूमीकडं तिकडे.
तिकडं काय, इकडे आत एक गली गेली बारकी, तिथनं आत घालायला होते काय मी.
तिथं मंडप आहे.
नाही, राहू दे.
जाते.
कुठल्या तरी सुनसान गलीत घातलं या बसनी.
हे इकडे गेलतो मी खत भरायला इथं इकडे.
आत होय?
हा, आत तिकडे गली. मंडप घातलेलं इथं.
सुनसान जागेत आला, सुनसान जागेत. कुठं नेमकं कुठं तुम्हाला माहित आहे काय?
काय माहित नाही, मळग्यात जवळ आहे अंतर म्हणून सांगितलं तर हे तर अंतर खूप लांब झाले आता.
जवळजवळ नदी पशी आला होता परत, म्हणजे बांधक्यात आला परत.
असू दे, पण आता एकदा शब्द दिलेला पाळायला पाहिजे, येतो म्हणून सांगितले.
ही जर कंपनीची खासियत आहे.
आज
आजपर्यंत कंपनीचं छकडी काढायला गेलेला कायम अंगावर आहे.
अंगावर पण लोक आज जे छकडी निघाल्यानंतर जे कामगार असतात चेहऱ्यावरती जे स्मित हास्य येते ती बोलण्याच्या पलीकडला असते.
आनंद. त्यांचा आनंद. खरं ते तुमचं ते टायर जर स्मित असेल जरा सांगा की काय होतंय?
आमचा हाल होते, सगळं होते, पण त्यांचा चेहऱ्यावर आनंद बघितला की मला खूप आनंद होतो.
ह्या इथं कुठेतरी लोकेशन आहे.
मळगे गावात मशीन असून पण त्यांना ती गॅरंटी नव्हती की आपल्याला निघेल.
परत ऑपरेटरची कमी फार आहे. कुठं तर आम्हाला किंमत ठेवा.
छकडी काढायसाठी स्पेशलिस्ट दिगंबर माने हे आजपर्यंत चर्चेत असल्यामुळे.
इथं उतरू खाली.
त्याने पुढे वाटायला.
खरं ट्रॅक्टरचा तरी पुढं इकडं आहे आपल्याकडं, ते बघा वा.
विचार
या इथं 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 अडकलेलं आहे छकडी. तर छकडी बघता असं वाटायला लागले आम्हाला, छकडी पूर्णच वाकली या. काय म्हणाय प्रदीप, साईडनं मोकं लावले.
मोकं लावले, मोकं.
तर वाट कुठं नाही काय कळना आलंय. वाट कुठं आहे काय कळना आली या. बहुतेक इथनं असणार आहे.
या.
त्यात ट्रॅक्टर एकच आहे, डबल ट्रॅक्टर पाहिजे होता, त्याशिवाय निघणार नाही.
निघणार नाही.
त्यात ह्यो ट्रॅक्टर बी बारका आहे.
पण प्रयत्न करूया.
हे बघा, फळी लावल्या, मोकं लावल्यात, प्रयत्न पूर्णपणे झालेले आहेत. फक्त टी कुठेतरी नसू नये बांधात. बाबा पूर्णच वाकली. तुम्हाला छकडीची एकदा पोझिशन दाखवतो काय झालंय नेमकं. एकदा टर्न होऊन दे. अरे बाबा, पूर्ण वाकली या.
मोकं लावली.
जात आहे.
लावशीला तर ते अडकायची आहे काय? तिकडे पाठीमागं अडकाय. परवा एका हा.
खूप आहे काय?
छकडी जोडायचा.
काय वाटते तुम्हाला?
छकडी काढणार हा माणूस, छकडी काढण्याचे स्पेशलिस्ट आहे दिगंबर माने.
निघणार. ते लावून ठेवल्यामुळे तसल्या उशीर घडून आता शिडीला हलना झाली.
नाही निघणार थोडा.
अंतर सांगितलं इथं जवळ आहे, म्हणजे लांब कुठं मार्गे झाल्या.
पण भाऊ काढाय ना 100%.
काढणार की.
शिडी काढायला जाती आणि दोघं जण यायला बघा. हे मोका काढा.
तर लोडर लावून घेतलाय. आता उद्या ढकलाय तुम्ही. पुढे डबल ट्रॅक्टर लावा लागले. तर पाठीमागे मशीन लावून घेतलंय. आता फक्त पुढे एक ट्रॅक्टर लावला की ढकलून जाऊया लगेच.
सोडा मशीन घे. प्रदीप आहे. मशीन काय मिनिट जाऊया.
गाडी पण आहे बघा, गाडी काढा. गाडी, गाडी, गाडी.
डन डन काय?
डन, डन. आभार आहे.
चला की. आंबा पडून मालक आलेले.
मालक 2000 रुपये द्यायला लागते, पण नको म्हटलं, द्या तुम्ही, एक 100-200 रुपये कमी द्या. मालकाने मला फोन पेला 1900 रुपये पाठवलं.
माणूस की.
2000 रुपये देतो म्हटले होते, पण त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर, त्यांचे एक्सप्रेस बघितलं, म्हटलं 100 रुपये आज कमी घेऊया.
आणि ते मुळात आमच्या ओळखीचं होतं.
त्यामुळं 100चा काय विचार करता?
आणि आमची ओळख म्हटल्यावर.
नाही, मी पैशाला कधी महत्व देतच नाही, आजपर्यंत दिलं नाही.
कुठं जाती टिप्स काय? जाताना पार्टी.
पार्टी, गार पिऊया, आईस्क्रीम खाऊया, काय पण खाऊया.
आज माही माही स्पेशल.
शुद्ध शाकाहारी आहे त्यामुळे.
आम्ही काय शाकाहारीच माणसं. आधी काय मटणा माही म्हटलं की मटणा उद्या काय?
उद्या, उद्या. आणि आमची काय खासियत आहे बघा, दिगंबर माने मशीनवर बसले आणि त्यांना सांगितलं बाबा छकडी काढायची आहे, त्यांनी छकडी काढूनच समाधान करतात.
ह्यो लिंबाचा प्रकार एक होता.
नाही, नाही, नाही. मी सीझनला या भागात रेकॉर्ड आहे आपलं, एक 40-45 छकडीच्या वरती मी छकड्या काढून देतो लोकांना.
खरं सजेशन करा आमचं गोटू असतात, इथं लोडर लावणे असं ढकल.
ट्रॅक्टरवाल्यांना तर मी खूप बोलतो.
मशीन यायच्या अगोदर सांगतात, रोपा लावून ठेवा, आलावच.
हो, हो, मला ते
पहिल्या सीझनला आम्हाला लोक सांगायची, बाबा इथं लोडर लाव, तिथं लोडर लाव. आता सांगायची बंद झाल्यात. आता फक्त रोपा लावून ठेवा म्हणलं की तेवढंच करतात, पुढचं काय सांगत नाही आता.
बोलत नाहीत, काय नाही, गप असतात.
माहीत झाले.
पहिला सिद्ध करायला लागतं की बाबा हा आम्ही करून दाखवतो, मग लोक विश्वास ठेवतात.
टॅलेंट लोकांना दाखवावं लागतं.
हे आमचं अजून जरासं कवळं ऑपरेटर आहे.
हे महिंद्राचं 2 नंबरच्या मशीनचं.
हे अजून 19 वर्षाचं आहे.
आता लग्नाचं चालू आहे.
व्हिडिओ कॉलवर बोलतोय कवा कवा तरी.
कधी तर.
कधीतरी. बरं बाबा, कधीतरी तर कधीतरी.
कधीतरी. पण असं नाही रोज.
हा, ह्या ऑपरेटरची खासियत आहे, हे असं डे नाईट काय असं म्हणत नाही. आता उठा, जायला लागतंय म्हटलं की लगेच पळत का.
खरं 12 वाजता काय सांगत नाही, ते त्याचं ते जमतंय का तुला?
कसं पण झोपायचं, पण सकाळी आणि 8ला उठायचं.
हा. तरी बघा, आमचं गाव इथनं चालू होतंय.
छकडी काढून गावामध्ये रिटर्न माहीला.
परत परत माहीला रिटर्न. छकडी काढून परत माहीला रिटर्न.
गावामध्ये दाखल.
गावामध्ये दाखल. इकडे, इकडे दाखव.
गर्दी गावामध्ये खूप आहे.
तर आमच्या गावातला म्हणजे मेन रोड आहे. ते बघा की.
ए, हनुम्या पडलं रे बाबा. चला, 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 दारू पिली. चला.
हनम्या दाखवी दाखवी की तो हनम्या गटरीत वर याला. कोण आहे हनम्या?
एवढं वाईट पडलं ते गटरात.
असं म्हणून जरा वाहनं बाहेर काढून चालत नाही माहिती दिवशी. असं दादाला येते आडवं.
गर्दी खूप आहे.
चालू कर की असते. तर फायनली आम्ही रूमला आला.
रूमला आला, ऑफिसला आलेला आहे.
तिथं जिथं मशीन लावतो रोजच्या ठिकाणी तिथं आला.
आमचं ट्रॅक्टर आणि
आणि आज खूप दिवसानंतर व्हिडिओ तयार केला, आम्हाला खूप भारी वाटले, कारण मी लई दिवसांनी बोललोय आता.
दिल खुलास.
दिल खुलास.
आणि आमची ताकद, हनुमानाची ताकद जागेवर आलेली आहे.
तिथं मशीन आमचं असं पार्क असतंय रोज.
ही आमची मामाची जागा आहे.
तर चला, टाटा, सी यू.